नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल funwithmitroवर. तर सर्वात पहिला तुम्हाला व तुमच्या सर्व कुटुंबाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर जसं आपण लास्ट पार्ट मध्ये बघितलं की आपले बाप्पा घरी आलेले, तर आज आहे गणेश चतुर्थी आणि आज आपले आता बाप्पा फायनली आपल्या घरात बसणार आहेत. तर त्यासाठी पहिला आपण पूजा करून घेऊया. पूजा झाल्यावरती नंतर बाप्पा जे आपले बाप्पा आहे ते आपण जे त्यांच्यासाठी खास डेकोरेशन केलेलं तिकडे आपले बाप्पा विराजमान होणार.
जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर.
हॅलो.
तर मित्रांनो, एकदा बाहेरचं डेकोरेशन बघा, आपलं लाइटिंग बघा. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं की आज गणेश चतुर्थी सगळे पाहुणे आपल्याकडे आलेले, पण आपला जो मेन हे होतं, म्हणजे आपला जो मेन चॅनल, हा मेन माणूस जो आपल्याला सगळ्या याच्यामध्ये मदत करतो, तो गावी गेलाय.
आमचा मेन माणूस.
मस्त आपण थोडं एन्जॉय करूया आरती बिरती करून. ताई
Hi guys.
Hi guys, hi guys बोलता येतं फक्त हाय हिनी. आणि हा हिनी ना स्पेशल गणपतीसाठी कोरियन ग्लोईंग स्किन लावलेलं, पण स्किन काय ग्लो नाही झाली. ते बोलते चार दिवसांनी ग्लो होणार आहे.
तीन तीन.
आणि हे आपली कार्टी सगळे. हॅलो, ही पण एक कार्टी, एक कार्ट झोपलंय.
आमचं मेन आमचं मेन आमचा छोटा गणू झोपलाय बाबा.
मेन मेन. आणि हे पाहुणे आले,
हसून दाखव, हसून वहिनी, हसून दाखव.
हे आपले मेन.
असं नाही, जोरात.
हे लय ओव्हर ऍक्टिंग झालं.
मग का बरं मी हसू?
पचास रुपये कट. हे आता आलंय सकाळपासून. आणि हे जे गार्गी आपण बोललेलो त्याचे पप्पा, काका हाय करा, हाय हाय करा.
ए परी पण आहे ही.
परी हाय कर, दात दाखवते हे बघ, दात बघ. आता आपण थोड्या वेळाने आरती करूया आणि मग कशासोबत
एक लय बसल्या घालायच्याच नाही आणि काय.
सबटाइटल लगेगा, कुछ समझ में नहीं आया.
<laughs> कुठल्या भाषेत?
विठ्ठले माझे माऊली रे, हे हो विठ्ठले माझे माऊली रे, विघ्नावरी कळा, विघ्नावरी कळा ठेवणी वाट मी पाहे, ओ देवा वाट मी पाहे.
करायचं.
हो, ती गेली तशी.
ती तर गेली ना, तर आमची देवी अंगात आली भुरभुरून.
अगं ते कधीपासून तिला झालेलं, मला आरती करायची, मला आरती करायची आहे. म्हटलं म्हणून म्हटलं दादांना हात.
ऑडियन्स
का बाई, एव- एवढी सोय आहे.
कशाला बसले?
जेवायला.
काय
मराठी
असे मांडी घालून का बसले? You want to eat? ताई, भाजी काय केली?
हा, चना चना बटाटा.
लवकर वाढ पोरांना जेवायला, लवकर काम कर. ये ऐसा कैसा लाया माणूस.
ओ दिशाना ना असे दिशाना.
तर गाईज, आता आपण जेवून घेऊया. नंतरला जेवून काय करणार आहे ते तुम्हाला पुढे समजेल. संजू, जेवून काय करणार आहे? संजू, जेवून काय करणार आहे?
हा, थोडी थोडी दिले. स्टे
स्टे ट्यून. हा, थांबा, त्यासाठी तुम्हाला व्लॉग बघायला लागणार पूर्ण,
पूर्ण व्लॉग बघा त्यासाठी.
कारण की जेवून नंतरच आम्ही एकदम जे आहे ना ते करणार. आमची वहिनी, ब्युटिफुल वहिनी, फक्त बडबड नाही, काम पण करते, भांडी घासते. तुम्हाला असं वाटेल नाही तर फक्त का हे बडबड करते, पण काम.
Beauty with brain and beauty with काम पण.
आणि बघा दुसरी, दो मोठे हाती घुमणे. तर गाईस, बघितलं तुम्ही आम्ही तुम्हाला का थांबवलेलं आणि पूर्ण व्हिडिओ बघायला सांगितलेलं. हे जे आम्ही आता भजन गायलं ते पूर्ण म्हणजे दिवसाबरोबर जेवढं थकतो,
ब्युटी विथ ब्रेन.
बघा इन्सल्ट करायला स्वतः येतात मध्ये.
काय तिथे बसली?
तर पूर्ण दिवसामध्ये जे आपण थकतो बिकतो, तर ते लास्टला भजन बिजन गाऊन मस्त आपलं सुख मिळतं एकदम.
तू पण आम्ही हा.
आपण हे रोज करतो, तर जसं उद्या पण करणार, उद्या पण भेटूया.
उद्या पण करू. उद्या पण करणार आहे, उद्या पण भेटूया.
त्यासाठी तुम्हाला पुढचा पार्ट बघायला लागेल आणि त्यासाठी पहिला तुम्हाला चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला लागणार, व्हिडिओला लाईक करायला लागणार आणि जास्तीत जास्त शेअर करायला लागणार.
आमचा पुढचा पार्ट.
तर भेटूया पुढच्या पार्टमध्ये. चला, bye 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 bye.
bye.
बाप्पाला पण बाय करा, बाय. तर.
सरळ बोलणार आहे.